AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पत्रकार दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या निर्देशानुसार नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दशरथ चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली वरिष्ठ पत्रकार जे के पोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत बेलापूर नवी मुंबई येथे पत्रकार दिनानिमित्त दर्पण पुरस्कार 2024 सोहळा संपन्न झाला. यावेळी सुनील गायकवाड, जे के पोळ, कैलास पाटील, कुंदन जाधव, संजय वाघमारे, राजू मीर, सुभाष जाधव, सुरेंद्र सरोज, विष्णू बुरे, सुमित चव्हाण, भूषण अवसरकर, दत्ता हेगडे यांना दर्पण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दैनिक अक्षराज मीडियातर्फे प्रसिद्ध केले जाणारे कॅलेंडर 2024 याचेही प्रकाशन नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दशरथ चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. सर्व पत्रकार बंधूंनी दैनिक अक्षराजचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. AVP न्यूजसाठी दशरथ चव्हाण, नवी मुंबई.
पत्रकार संघाच्या वतीने ठरलं ते म्हणजे महाराष्ट्र गुन्हे तपास या साप्ताहिकाचे संपादक सन्माननीय सुभाष जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील हा दर्पण पुरस्कार आज प्राप्त झाला. मी सुभाष जाधव साहेबांना विनंती करतो की त्यांनी आज पत्रकार दिनाविषयी आपलं मनोगत व्यक्त करावं.
झालं ते दर्पण होतं, म्हणून महाराष्ट्र राज्य शासनाने दर्पण दिन हा पत्रकार दिवस असं ठरवलं आणि तो अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आपण राबवित आहोत. आपल्याला अभिमान असा त्यांनी काम केलेलं असे ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर अवघ्या 35व्या वर्षातच त्यांचं निधन झालं. त्यांचं कार्यकाळ पत्रकारितेमध्ये फार कमी वेळेचं असलं, साधारण एक 15-20 वर्षाचा कालखंड असेल. 20 वर्षापासून त्यांनी सुरुवात केली पत्रकारितेला, म्हणजे 15 वर्षाच्या कालखंडात त्यांचं निधन झालं. त्याच्यामध्ये त्यांनी एवढी जागरूकता निर्माण केली की ब्रिटिश शासनाला देखील अतिशय म्हणजे घाम फुटणारं काम त्यांनी केलं.
पत्रकारिता म्हटलं तर लोकशाहीचा चौथा स्तंभ असं म्हटलं जातं, परंतु आज पत्रकारिता खरोखरच धोक्यात आलेली आहे. परंतु एक म्हण आहे की सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं हो सकता है. तर आज सत्य परेशान आहे, जरूर परेशान आहे, परंतु ते पराजित झालेलं नाही, होणारही नाही. पत्रकारितेला पुन्हा चांगले दिवस येणार आहेत.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ ही संघटना पूर्ण महाराष्ट्र, गोवा, दिल्ली ह्या ठिकाणी कार्यरत असून त्यांचे नवी मुंबईतील कार्यालय वरिष्ठांच्या आदेशानुसार वसंत मुंडे अध्यक्ष साहेब, राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे, राज्य संघटक संजयजी भोकरे साहेब, राज्य प्रसिद्धी प्रमुख नवनाथराव जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबईमध्ये पत्रकार दिन आणि पत्रकार गुण गौरव सोहळा
संपन्न झालं.
आयोजित करण्याचे ठरवले होते. त्याबद्दल आपण पत्रकारांना जनजागृती करून जे पत्रकार नवी मुंबईमध्ये जे खरोखर चांगलं कार्य करतात त्यांचा गुणगौरव सोहळा आपण बेलापूर येथे आयोजित केला आहे. आलेल्या सर्व पत्रकार मंडळीचे, संपादक मंडळींचे राज्य पत्रकार संघटनेच्या वतीने मी दशरथ चव्हाण, नवी मुंबई जिल्हाध्यक्षाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.